जरांगे फॅक्टरचे समीकरण बदलणारे प्राध्यापक laxman Hakeची विधान परिषदेवर लागणार वर्णी. राज्यात नवीन पक्ष येतोय. pankaja mundeंच्या नवीन पक्षाबाबत छगन भुजबळांचाही पाठिंबा आहे का? प्राध्यापक laxman Hakeंमुळे मनोज जरांगेंचा जरांगे फॅक्टर फेल, पण तरीही laxman Hakeंना विधान परिषद नाही. ओबीसीमुळे महायुती सत्तेत, पण सत्तेत आल्यानंतर ओबीसी महायुतीवर नाराज. ग्राउंड लेवलवर नेमक्या चर्चा काय? चला तर जाणून घेऊया M-Maharashtraच्या सूत्राकडून. राज्यात मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा उभारणारे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाने महायुती सरकारला मोठ्या अडचणीत टाकले होते. महायुती सरकारसाठी ही परिस्थिती आव्हानात्मक ठरली असता प्राध्यापक laxman Hake यांनी जरांगे यांच्या विचारांना ठाम प्रतिकार करत ओबीसी समाजात एक नवा सूर निर्माण केला. त्याचा परिणाम महायुतीच्या एकूण समीकरणावर स्पष्टपणे दिसून आला. ओबीसी समाजात प्राध्यापक हाके यांनी जागृती चळवळ उभी करत राज्यभर दौरे केले. या आंदोलनाच्या काळात त्यांनी ओबीसी समाजाचे प्रश्न अधिक व्यापक स्वरूपात मांडले आणि सरकारच्या भूमिकेला समर्थन देण्याचं आवाहन केलं. या प्रयत्नामुळे मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाजाने महायुतीकडे पाठिंबा दिला आणि विधानसभा निवडणुकीत भाजपासाठी एक गठ्ठा मतदान केलं. भाजपासाठी हा पाठिंबा निर्णायक ठरला. त्यामुळे ओबीसी समाजाच्या भावना आणि प्राध्यापक laxman Hake यांच्या योगदानाची दखल घेऊन आता भाजपने त्यांना विधान परिषदेवर स्थान द्यावं अशी मागणी महाराष्ट्रातील समस्त ओबीसी समाजातून होत आहे. ओबीसी समाजाला सशक्त करण्यासाठी पुढील काळात प्राध्यापक हाके यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या घडामोडींनी ओबीसी समाजाच्या राजकीय समीकरणात मोठे बदल घडवले. म्हणून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जास्त विचार न करता प्राध्यापक laxman Hakeची विधान परिषदेवर वर्णी लावायची, अन्यथा ओबीसी समाज दुसरा पक्ष काढू स्वतःचे मतदारसंघ तयार करेल अशी ही चर्चा ग्राउंड लेवलला ऐकायला मिळेल. प्राध्यापक laxman Hake यांनी ओबीसी समाजाच्या हक्कासाठी सातत्याने आवाज उठवलाय. त्यांच्या अभ्यासपूर्ण वक्तव्यांमुळे आणि मुद्देसूद भूमिकेमुळे ते ओबीसी समाजासाठी आधारस्तंभ बनले. विधानसभा परिषदेवर संधी मिळाली तर या संधीचा उपयोग ते समाजाच्या प्रश्नांना शासन दरबारी प्रभावीपणे मांडण्यासाठी करतील. म्हणून विधान परिषदेवर इतर कुणाचाही विचार न करता थेट एकच पर्याय म्हणून या laxman Hakeंकडे बघावं अशी ही मागणी मराठवाडा, विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात होत आहे. असं असलं तरी हा निर्णय भाजप पक्षश्रेष्ठी आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आहे. ते ओबीसींना न्याय देतील का याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.